घडली आहे, आत्महत्या केलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय असेल या मागचं कारण, काय मागणी?
माझी मागणी एकच आहे, मला कानूनच्या हि- या हिसाब पाहिजे. माझ्या पोऱ्याचा असं हे झाले ना, म्हणजे तुमच्या हातात तो ज- जेव्हा आला होता ना तेव्हा तुम्ही त्याला फाशी द्यायची होती ना, मग तुम्ही चार्जशीट कसं टाकलं? चार्जशीट आम्हाला नाही सांगताना आई वडिलांना नाही सांगितलं तर चार्जशीट तुमचं पडलं मनुष्य मुलाचं, ते चार्जशीट पाडलं हे केलं, तुम्ही तारीख प- टाकली हे केली, मग ते तारखाचा पण आम्हाला सांगितला. मी स्वतः कोर्टाला मला चालता नाही येत, मी आपण नाही, तर मी कोर्टाला गेली ना, मग तिथेशी मी इन्क्वायरी केली, तेव्हा वकील भेटला, तेव्हा वकिलांनी सांगितलं असा असा विशालचा आहे मनुष्यान, चार्जशीट पण पडली ना, तारीख पण पडली मनुष्यान. मग आता का तुम्ही कशावरून त्याला फाशी दिली?
कधी फोन आला तुम्हाला?
हे फोन नाही, मग म्हणजे मी वकिलाच्या रांगेत गेली होती ना, वकिलाच्या बाहेर.
नाही नाही, जेव्हा विशाल यांनी आत्महत्या केली तर फोन कधी आला?
ते व- सकाळी सात वाजता ना विशालनी आत्महत्या केली, तर सकाळी मला सातला फोन आला. फोन आला तर मी काही ओळखलं नाही, अं, पोलीसवाली बाई बोलत होती. मग ती मला वाटलं की माझी मुलगी आहे, तर मी तिला मुली मुली समजून शान मी तिला शिवा घात शिव घातली ना, फोन बंद करून ठेवला मी, बंद करून ठेवला तर वापस फोन आला, तेव्हा मी उचलला. मग तेव्हा ती मला डायरेक्ट बोलतं का, तो पोलीसवाला बोलतं अं, तुम्ही अं, विशालची आई आहे ना? मग मी बोलली हा मा- विशालची आई आहो अशी बोलली मी. तर मग मी बोललो पुढे का सांगा ना काय झालं. मग तेव्हा तो डायरेक्ट बोलतो का तुमच्या विशालनी फाशी घेतली, अं, बोडी तिकडे नेली हॉस्पिटलला मनुष्यान, तुम्ही तिकडे जा म्हणून. मग बोडी आता इथंच आहे ना, हा मग तो खोटा का बोलला म्हणा, मग तुमची बोडी नेली मनुष्यानं खोटा का बोलला? मग यांनी पैसे खाल्लं, राजकारण खेळले आणि लोकांना याही पैसे खाल्लं ना, ते खाल्लं त्यांची नावं सांगितली ना, मग यांची सम- समधी जबान काटल यांची, मला माहिती आहे. मी घाल मी अपंग आहे मगून तर एकदम चालते असतो ना, तर या लोकांना आवडलं टिंग टिंग केलं असतं.
तुमची आता सरकारकडे काय मागणी असणार आहे?
हा सरकारकडे माग- मागणी आहे म्हणा माझ्या पोऱ्याचा हिसाब माग- या माग पाहिजे म्हणा,
म्हणजे नाही पाहिजे तुम्हाला?
काय या हा न्याय पाहिजे म्हणा, माझ्या पोऱ्यासाठी म्हणा न्याय पाहिजे. वर्ष माझ्या पोरांना दबाव, माझ्या तीन मिसरी मुलं आहे त्यांना पण बाहेर ठेवल्या, त्यांच्या अंगावर केस नाही काय नाही, हे कसला कानून आहे ह्यो? हा हे कानून कसला आहे? हे अंडा कानून बोलताना याला अंडा कानून, हात बांधताना पोलिसांचं.
ओके.
पोलीस काय प्रकरण आहे आणि कशा प्रकारे तुम्ही बघता ते एवढं?
विशाल गवळीचं प्रकरण सुसाईडचं नाही आहे, आत्महत्येचं आहे. त्याला आत्महत्या करायची असते तर त्यांनी आधीच केली असती. सकाळी साडेपाच सहाला तो बाथरूमला जातोय आणि पोलीस सांगतायत त्याच्या घरच्याला कॉल करून की त्यांनी आत्महत्या केली म्हणून, तर शक्य आहे. आणि पोलिसांनी असंही सांगितलं की टॉवेलनी गळफास लावला. टॉवेलनी गळफास लावूच शकत नाही. तुम्हाला त्याचा अंदाज असेल.
पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
आमचं पुढचं पाऊल आहे की ह्यांना न्याय मिळाला पाहिजे, सखोल तपास व्हायला पाहिजे. जेल प्रशासन असेल, पोलीस असेल, ज्यांनी यांना आत्महत्येला प्रवृत्त केलं किंवा ह्याला मारले त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावर एफ आय आर नोंद व्हायला पाहिजे.
आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
जेल प्रशासनाचे काय बोलणं वगैरे झालं का?
काय काय नाही, ते कोणाला बोलणार नाहीत. मी आज मी त्यांच्यासोबत चाललो होतो, त्यांनी सांगितलं तुम्ही वकील म्हणून तुम्ही नाही यायचं, त्यांच्या एका नातेवाईकाला आतमध्ये सोडा.
तुम्ही काय फॉरेन्सिक लॅब वगैरे किंवा काय तुम्ही मागणी वगैरे केली असं काय?
फॉरेन्सिक लॅबची वगैरे मॅ त्यांची गाडी आली होती आता, पण त्यांनी काय केलं काय नाही काय आम्हाला अंदाजच येत नाही. फॉरेन्सिक लॅबमध्ये त्यांचं टेस्ट व्हायला पाहिजे, टाईम कधी उतरवलं काय केलं, आता हे त्यांच्या हिशोबाने तपास करतील आणि त्यांच्या फेवरमध्ये रिझल्ट देतील. हे सगळं ते त्यांच्याच प्र त्यांच्या फायद्यासाठीच किंवा ते निर्दोष आहेत किंवा त्यांनी स्वतःनी केलं आहे विशाल गवळी आत्महत्या असं दाखवण्याचा प्रयत्न करतील. म्हणूनच कदाचित त्यांनी मला किंवा त्याच्या इतर नातेवाईक नातेवाईकाला आतमध्ये बॉडी दाखवायला किंवा उतरवताना किंवा पंचासाठी किंवा कशालाच काही नेलेलं नाही.
सर, ही आत्महत्या का मग हत्या काय वाटतं?
हत्याच आहे, सरळ सरळ हत्या आहे. तपास व्हावा ना याचा, एफ आय आर व्हायला पाहिजे. एफ आय आर झाल्यावर तपास होईल पुढे, C C T V check होतील, जात तो जातोय येतोय किती वेळ आहे काय आहे, सगळं कळेल.
मग तुम्हाला सर काय वाटतं याच्यामध्ये काय राजकीय वगैरे की किंवा काय कशामुळे?
ना राजकीय तर आपल्याला काय म्हणता येणार नाही, पण मारलेलंच आहे याला एवढं नक्की. आणि तो विक्टीमचा वडील आहे, तर ती जिल्हा वार्ताला त्याने आत्ता बाईट दिलं एक, तो आभार मानतोय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नंतर डी सी पींचे, सरळ सरळ सगळ्यांचे त्यांनी नावं गेलेत स्पष्ट. आणि तो शेवटी असं म्हणतोय की सरकारने मला न्याय दिला. म्हणजे काय, सरकारने मारलं याला, मग न्यायालय कशाला आहे? कोर्टच बंद करून टाका ना, सरकारच्या हातात देऊन टाका सगळं. जो गुन्हेगार असेल तर घ्या, सरकारच्या हातात तर मारतील त्याला. म्हणजे तो स्वतः कबूल करतोय की सरकारने मारले. जिल्हा वार्तामध्ये दिले त्यांनी बाईट.